माझे नाव भगवान लक्ष्मण साळुंके, मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अ, माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस छत्तीस एकोणसाठ सहासष्ट. आम्ही यूट्यूबला वनराई नर्सरी म्हणून पाहिलं, तर ते सर्च केल्याच्यानंतर भे ते यूट्यूब पाहून आम्ही या ठिकाणी धसईला वनराई नर्सरीमध्ये आलो. आम्हाला जी आवडली नर्सरी पाहून आणि मग त्याच्यासाठी आम्ही व्हेरायटी चूज केल्या. केशर आंबा, परत अजून बरेचसे व्हेरायटी आहेत, अ, असे आम्ही झाडं घेतले इथं.
बरं. अ, दादा, तुम्हा तुम्ही का तुम्हाला कोणी सांगितलं आमच्या नर्सरीबद्दल?
यूट्यूबवरच बघितलं आम्ही.
बरं.
आणि नर्सरीची आम्हाला आवड झाली.
बरं.
आणि शंभर आंब्याची झाडं घेतली.
बरं.
काही व्हरायटी वेगळ्या वेगळ्या घेतल्या.
हां. नारळ नारळ, फणस वगैरे घेतले.
नारळ घेतले आणि फणस घेतले, लिंबू आणि पेरू.
बरोबर. बरं. बरं.
अशा सगळ्या व्हरायट्या घेऊन आम्ही सर्व सीजनेबल फळं झाडं लावणार आहे.
बरं. ठीक ठीक आहे. ठीक ठीक आहे.
हां.
अ, झाडा झाडाची क्वालिटी वगैरे तुम्हाला आवडली की नाही?
व्यवस्थित वाटलेली आहे आम्हाला, म्हणूनच आम्ही दोन वेळा येऊन झाडं बुकिंग करून घेऊन चाललो आता घरी.
व्यवस्थित. बरं, ठीक आहे. म्हणजे ही आता तुमची गाडी भरलेली आहे.
हां हां भरली.
दादा, तुम तुम्ही पण एवढ्या लांबून मला वाटतं पहिल्यांदा नर्सरीत आलात, कसं काय वाटलं तुम्हाला?
छान आहे.
छान आहे ना? बरं. सगळी तुम्हाला झाडं व्यवस्थित जर वाढली तर अ, परत एकदा नर्सरीत या. अच्छा, ठीक आहे.
अवश्य भेट द्या.
ओके ओके, चालेल.
ओके, नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.